नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण धसवाडी तालुका अहमदपूर या ठिकाणी आलेलो आहोत हेमनर सरांच्या शेतामध्ये. आणि हे हेमनर सरांचं कपाशीचा प्लॉट आहे. सरांनी या कपाशीला काय फवारलेलं आहे आणि कशाचा रिझल्ट आलेला आहे या संदर्भाने मी सरांना विनंती करतो की आपण थोडीशी मा माहिती द्यावी. सर नमस्कार, इथे येता का? नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
सर, या त्याला काप कपाशीला आपण कशाची फवारणी केलेली आहे किंवा काय टाकलेलं आहे?
तर दोन वेळा आपण बायोसन्स हे ऑर्गॅनिक टॉनिक वापरून
अच्छा अच्छा
आठ आठ दिवसांनी पंधरा दिवसात दोन फवारण्या केलेल्या आहेत.
अच्छा.
माझा सोळा एकरचा प्लॉट आहे.
बरं.
तिकडी दहा बॅग आहेत, इथं चार बॅग आहेत आणि तिकडी काही उर्वरित बॅग आहेत चार.
अच्छा. हां. बरं. हां.
तर अशा मिळून सोळा बॅगचा प्लॉट आहे.
हां.
पट्टा पद्धतीने चार बाय एक या प्रमाणात कापूस लावलेला आहे.
हां.
पाच तासावर पाच तास कापसाचे आणि एक तास तुरीचं अशा पद्धतीनं लावण्याचं टोकन नियोजन केलेलं आहे.
वा बरं.
आणि हे औषध फवारल्यापासून कापसाची साधारणतः एक फूट वाढ, अगोदर फक्त एक दोन अडीच फूट कापूस होता, तर आता जवळपास छातीला कापूस आलेला आहे.
हां. अच्छा. वा.
हे सगळा प्लॉट सारखा आहे, त्याच्यात काही म्हणजे कुठं कापूस बसला आहे, पाण्यानं लागला आहे, पाण्यानं गेला आहे, असं काहीच झालं नाही.
वा. हां. हां.
टोटल प्लॉट हे सोळा बॅगचे सारखेच आहे.
बरं.
म्हणजे पाण्याचं प्रमाण झालं तरी त्यानं कलर कापसाचा जाऊ दिला नाही.
अच्छा.
आणि याच औषधाच्या मला आणखीन उर्वरित चार फवारण्या करायच्या, हेच सोबत वापरायचे, कारण यामुळं मी खत एकच वेळा दिला आहे सर, पण ह्या औषधामुळं वाढ ही सम अतिशय समाधानकारक झाली आहे.
वा, खूप छान. अच्छा. छान.
आणि या औषधावर माझा एवढा विश्वास आहे, ह्या फांद्या चापे ही प्रत्येक झाडाला दहा बारा दहा बारा चापे ही पहा, हे चापा म्हणजे जिथं फांदी आहे तिथं चापा आहे आणि उभी जेवढी वाढ आहे तेवढं असं तास मिळालेली आहे.
हां हां. वा, खूप छान. वा वा वा. हां. म्हणजे आडवी पण फुटवा फुटलेला आहे.
आडवा फुटवा फुटलेला आहे आणि कलर हा एकदम भाजीपाल्याचा जसा कलर असतो तशा प्रकारचा कलर या कापसाच्या प्रत्येक झाडावर दिसतोय, तेच आहे.
हो. अच्छा. त्याच्यात त्याच्यात तेज आहे. वा.
आणि एवढ्या झा प्लॉटमध्ये म्हणजे आळीचा किंवा कोणत्या रोगाचा अटॅक झालेलाच नाही.
हां. वा.
या बुडा शेंड्यापासून ते बुडापर्यंत कोणते पान तोडलं तर सारखंच दिसणार, एकदम म्हणजे सुंदर.
हां. खूप छान. वा.
त्याला डंक लागलेला नाही किंवा त्याच्यावर अटॅक झालेला नाही, हे नाहीत, आळ्या नाहीत.
हां हां. अच्छा.
हां, तर एकदम झाडाला जे पूरक टॉनिक आहे ते टॉनिक या माध्यमातून मिळालेलं आहे.
अच्छा.
आणि या औषधावर
सर, शेतकरी बांधवांसाठी संदेश का द्याल?
तर प्रत्येकाने हा प्लॉ एक फवारणी या औषधाच्या अगोदर करून बघावी आणि आठ दिवसानंतर त्या रिझल्टचा अहवाल शेतकरीच आपल्याला सांगतील.
वा, छान,
म्हणजे जावे ज्याच्या वंशे तेव्हा कळे असं ज्याला म्हणतात संत तुकाराम महाराजांनी.
खूप छान.
स्वतः मी अगोदर प्रयोग केला, मला योग्य वाटलं, समाधान वाटलं, म्हणून उर्वरित शेतकऱ्यांनी ही औषध फवारावं.
वा,
महागडे औषधं दोन हजार लिटरचे किंवा दीड हजार रुपये लिटरचे घालण्याऐवजी बायोसन्स ऑर्गॅनिक ह्याच औषधाची आता शेतीला गरज आहे, कारण शेतीचा ऱ्हास थांबणार आहे.
हां, गरज. वा, जैविकची. वा वा वा, शाबाश, खूप छान.
कारण महात्मा ज्योतिबा फुले यांनी म्हटलं होतं की शेतीचा कस वाढवायचा असेल तर आपणाला अल्टरनेट प्रमाणामध्ये शेती करावी लागेल.
हां हं. हां, बरं.
अल्टरनेट शेतीचा कस कमी झाला असेल, खचली असेल, तिचे जीवनसत्व कमी झाले असतील तर ती शेती एखादी दोन वर्षे त्यांनी तर सांगितलं होतं पडक ठेवा, म्हणजे तिचा अन्नद्रव्यामध्ये वाढ होईल, असा संदेश महात्मा ज्योतिबा फुले यांनी दिला होता.
हां हां हां.
तर त्या पद्धतीनं हां ठेवायची गरज नाही, कारण हे त्याचे चार पूर्ण घटक याला मिळाले.
आता सनबायो असल्यामुळं पडक आपलं ठेवण्याची देखील गरज नाही, त्यांना सगळे घटक मिळणार आहेत. Thank you, thank you sir, thank
म्हणजे तर हे औषध बिनधास्तपणे शेतकऱ्यांनी वापरावं आणि रिझल्ट त्यांनीच द्यायचा आहे.
you, thanks,
आपण वाटलं तर ज्या शेतकऱ्यांनी वापरले तिथं जाऊन त्यांना व्हिजिट व्हिजिट देऊयात, त्यांच्या कापसाचा काय कंडिशन आहे आपण बघूयात.
thank you, thank you sir,
कारण हे औषध शेतकऱ्यांना एक वल्ली म्हणून याचा उपयोग करायला हरकत नाही.
धन्यवाद सर. हां.
ओके.